नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, राज्यात फेब्रुवारी 2025 ते मे 2025 या कालावधीत अवकाळी पाऊस, अतिवृष्टी व गारपिटीमुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकाचं अतोनात नुकसान झालं होतं. त्यामुळे शेतकरी राजा हवालदिल होता व तो राज्य शासनाकडून मदतीची मागणी करत होता. हीच बाब लक्षात घेऊन शेतकऱ्यांना मदत व त्यांचं पुनर्वसन करण्यासाठी शासनाने आता नुकसान भरपाई जाहीर केली आहे व नुकसान भरपाईसाठी लागणारा जो निधी आहे त्याला वितरित करण्यास सुद्धा शासनाने मान्यता दिली आहे. आता याच गोष्टीबाबतची आपण संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत की किती निधी वितरित होणार, कोणत्या शेतकऱ्यांना मदत मिळणार व कशा प्रकारे शेतकऱ्यांना मदत कधी मिळणार आहे याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
मित्रांनो, अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे राज्यात फेब्रुवारी 2025 ते मे 2025 या कालावधीत शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं होतं. या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं आहे त्या बाधित झालेल्या 3,98,000 शेतकऱ्यांना मदतीपोटी 337 कोटी 41 लाखाच्या निधीला वितरित करण्यास शासनाने मान्यता दिलेली आहे. अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे राज्यात फेब्रुवारी 2025 ते मे 2025 या कालावधीत 3,98,603 बाधित शेतकऱ्यांचं 1,87,053.21 हेक्टर क्षेत्रातील शेती पिकांच्या नुकसानीपोटी राज्य शासनाने 337 कोटी 41 लाख 53 हजार इतक्या निधीस मान्यता दिलेली आहे. याबाबतचा शासन निर्णय म्हणजे GR सुद्धा प्रदर्शित करण्यात आलेला आहे. याची माहिती स्वतः मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी सांगितलेलं आहे. फेब्रुवारी 2025 ते मे 2025 कालावधीत अवकाळी पाऊस, अतिवृष्टी व गारपिटीमुळे शेतीपिकाच्या नुकसानीपोटी आता छत्रपती संभाजी विभागातील असतील, संभाजीनगर विभागातील असतील, पुणे विभागातील असतील, नाशिक, नागपूर, त्याचबरोबर अमरावती विभागातील भरपूर साऱ्या शेती क्षेत्रामध्ये नुकसान झालं होतं आणि त्या सगळ्यांचाच पंचनामा करून त्यांना मदतीसाठी हा निधी वितरित करण्यास शासनाने मान्यता दिलेली आहे. राज्यातील अनेक जिल्ह्यामध्ये फेब्रुवारी ते मे 2025 या कालावधीत झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे मोठे नुकसान झाले होते. अवकाळी पावसामुळे अडचणीत आलेल्या शेतकऱ्यांच्या पाठीशी शासन खंबीरपणे उभे असून या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी या निधीस शासनाने तातडीने मान्यता दिली आहे, अशी माहिती स्वतः मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी सांगितली आहे. आता हा मदत कशाच्या आधारे दिलेली आहे व कशा पद्धतीने शेतकऱ्यांना मिळणार ह्याच्यावर एक नजर टाकूया. अवकाळी पावसामुळे नुकसानग्रस्त बाधित शेतकऱ्यांना तातडीने मदत मिळावी या उद्देशाने जिल्हा प्रशासनामार्फत बाधित पिकांचे तातडीने पंचनामे करण्यात येऊन शेतकऱ्यांच्या मदतीसाठी हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. बाधित शेतकऱ्यांकडून याबाबत समाधान व्यक्त करण्यात आले आहे. म्हणजे जे जे बाधित शेतकरी आहेत, ज्या क्षेत्रामध्ये नुकसान झालेलं आहे त्या क्षेत्राचं यापूर्वी पंचनामे झालेले आहे, त्या पंचनाम्याच्या आधारावरच हा निधी मंजूर झालेला आहे. हा निधी वितरित झाल्यानंतर ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांच्या खात्यामध्ये त्यांच्या नुकसानीसाठी ही नुकसान भरपाई शासनाकडून जमा सुद्धा होईल. तर अशा पद्धतीची नुकसान भरपाई शासनाने शेतकऱ्यांसाठी मंजूर केलेली आहे. ही माहिती व हा निर्णय तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजे इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.